नमस्कार, MAJHA INDIA NEWS. काल शिवाजीनगर मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार सिद्धार्थजी शिरोळे यांच्या हस्ते आमदार माननीय श्री अमितजी गोरखे यांचा भारतरत्न पंडित भीमसेन जोशी कला मंदिर औंध या ठिकाणी सत्कार सोहळा करण्यात आला.
रयतेचा राजा छत्रपती शिवाजी महाराज, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, तुमचा आणि आमचा श्वास म्हणजे लहुजी वस्ताद साळवे आणि सर्वच महामानवांना मी वंदन करून या ठिकाणी शिवाजीनगर मतदार संघामध्ये साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या एकशे चाराव्या जयंतीनिमित्त आपण माझा जो सन्मान केला त्याबद्दल सर्वप्रथम मी आपला आभारी आहे, ऋणी आहे. या ठिकाणी आज उपस्थित असलेले माझे जवळचे मित्र आणि खऱ्या अर्थानं माझे मेंटॉर, कारण अनेक वर्षापासून मी त्यांचा स्वभाव आणि सगळ्याच गोष्टी मी फॉलो करतोय, ते माझे मित्र माननीय आमदार सरदार घराण्यातले माननीय सिद्धार्थजी शिरोळे, त्याचबरोबर या कार्यक्रमाचे अध्यक्ष ज्येष्ठ नेते माननीय शंकरभाऊ तडाखे, लहुजी वस्ताद साळवे स्मारक समितीचे अध्यक्ष आमचे भाजपचे नेते अशोक भाऊ लोखंडे, त्याचबरोबर भाजपचे ज्येष्ठ नेते माननीय दत्ताभाऊ खाडे, या ठिकाणी ज्यांचं व्याख्यान यानंतर होणार आहे ते अभ्यासू व्यक्तिमत्व डॉक्टर यशवंत गोसावीजी, या ठिकाणी उपस्थित असलेले आमचे मित्र माननीय आनंदजी आनंदजी छाजेड, स्वातीजी स्वातीताई लोखंडे, प्रकाशजी ढोरे, ज्येष्ठ साहित्यिक सुरेशजी पाटोळे, अत्यंत सुंदर असं त्यांनी मानपत्र या ठिकाणी लिहिलं. माझे मित्र शिवाजीनगर परिसरातील बरेच वर्गमित्र या ठिकाणी उपस्थित, ते आप्पा शिंदे, योगेशजी शितोळे, प्रवीणजी पोळ, समोर उपस्थित असलेले अमोलजी नेटके, प्रवीण आरपीएस प्रवीणजी कांबळे, सुनीलजी भिशे, तुषारजी मोहिते, त्याचबरोबर माणिकजी सोनवणे, विशालजी गवळी आणि हा सुंदर असा कार्यक्रम ज्यांनी आयोजित केला ते आमचं मित्र आमचे मित्र अभ्यासू व्यक्तिमत्व माननीय प्रकाश वैराळजी, अनिलजी भिसे, प्रदीपजी कांबळे, भरत भरतजी राहते आणि अत्यंत सुंदर असं मानपत्र खणखणीत आवाजात ज्या आमच्या बहिणीने सादर केलं त्या सौ शारदाताई फुलावळे, या सर्व उपस्थित मान्यवर. खरं तर आज मला तीन तारखेपासून सिद्धार्थजी मी संपूर्ण महाराष्ट्रावर फिरतोय आणि आपलं बऱ्याच वेळा बोलणं झालं आणि आता मला साडे अकरा वाजता नागपूरसाठी निघायचंय. अनेक ठिकाणी माझे सत्कार होत आहेत, सन्मान होत आहेत शंकर भाऊ लोखंडे साहेब, पण हा सन्मान मला अत्यंत महत्वाचा आणि अत्यंत आनंददायी दोन कारणामुळे वाटतो.
त्याचं एक महत्वाचं कारण की ज्या शिवाजीनगर भागामध्ये माझं पूर्ण आयुष्य म्हणजे अकरा अकरावी ते ग्रॅज्युएशन पर्यंत मी शिवाजीनगरमध्ये होतो, त्यामुळे इथल्या सगळ्या गल्लोगल्ली माहिती आहेत, शिवाजीनगर पोलीस लाईन माहिती आहे. जडणघडण खऱ्या अर्थाने शिवाजीनगर मतदारसंघात झाली आणि तिथे माझा सन्मान होतो याचा आनंद आहे. दुसरा, सरदार घराण्यातील शिरोळेंच्या वतीनं हा सन्मान होतोय. माझे मित्र जरी असले तरी हा सिद्धार्थींच्या हातानं हा सन्मान होतोय. तुम्हाला माहिती आहे, सिद्धार्थ म्हणजे गौतम बुद्धांचं नाव आहे आणि मला त्या त्यांच्या हाताने हा सन्मान होतोय याचं एक मला वेगळं कौतुक आहे. आज या ठिकाणी माननीय सिद्धार्थजी आपण वेळात वेळ काढून या सगळ्यांना सहकार्य केलं आणि हा कार्यक्रम घेतला. पण मला इथं बसलेल्या तमाम महिलांना, बंधू भगिनींना आवर्जून सांगायचं की आपल्या भागात माननीय सिद्धार्थजी खूप चांगल्या पद्धतीनं नेतृत्व करतायत. मी अनेक मतदारसंघात अनेक आमदारांना भेटलो, पण साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंना फॉलो करणारा माझा मित्र सिद्धार्थ शिरोळे आहेत हे मला अभिमानाने सांगायचं आहे, कारण त्यांची दोन पुस्तकं मार्केटमध्ये आहेत. मी त्यांना आल्याला विचारलं, दोन पुस्तकं. लक्षात घ्या, राजकारणी व्यक्ती राजकारणात आल्यानंतर सकाळी पाच वाजल्यापासून रात्री बारा वाजेपर्यंत सगळ्या गोष्टींना सामोरं जावं लागतं. मग सकाळच्या मैत्या, सकाळी होणाऱ्या मैत्या असतील, अचानक होणारे ऍक्सिडेंट असतील, लाईट गेली, पाणी पाणी गेलं, कुठलंही कारण हे समाजाला देता येत नाही, पण काम करावं लागतं. आणि ते काम करत असताना वैचारिक पातळी ठेवून पुस्तक लिहिणं हे खूप मोठी गोष्ट आहे. मला असं वाटतं आमच्या दोघांचे राजकीय गुरु देवेंद्रजी फडणवीस आहेत, त्यामुळे त्यांना फॉलो करण्याचं काम आपण करतो आहोत. आणि मी मगाशीच म्हटलं की मेंटॉरशिप मी खऱ्या अर्थानं सिद्धार्थजी आपली करतोय, कारण अनेक वर्षापासून तुमचा स्वभाव, तुमचं बोलणं आणि सगळ्या गोष्टी फॉलो करतोय. आणि फॉलो करत असताना पुस्तक लिहिणं हे मी तुमचं पाहिलंय, त्यामुळे येणाऱ्या काळात माझं एक पुस्तक झालंय, मी दुसरं पुस्तक लवकरच लिहील असं मला वाटतंय. मला या ठिकाणी बसलेल्या सगळ्यांना सांगायचं आहे की मी जरी या ठिकाणी भारतीय जनता पार्टीनं आमदार मला केलं असलं तरी हा मी जो आमदार झालोय हा तुमच्यामुळे झालोय, तुमच्या आशीर्वादामुळे झालोय, तुमच्यातला म्हणून झालोय आणि मातंग समाजाला प्रतिनिधित्व द्यायचंय म्हणून झालोय. त्यामुळे लहुजी वस्तादांचे आशीर्वाद, अण्णाभाऊंचे आशीर्वाद आणि महाराष्ट्रातल्या तमाम माझ्या बंधू भगिनी आणि माझ्या समाजाच्या लोकांचे जर आशीर्वाद माझ्याबरोबर नसते तर हे शक्य झालं नसतं. भारतीय जनता पार्टी असा पक्ष आहे की कधी काही सरप्राईज देईल सांगता येत नाही आणि हे खरं तर मला मिळालेलं सरप्राईज होतं. सिद्धार्थजी, आपल्याला माहिती आहे की मी पिंपरी विधानसभेची तयारी करत होतो, इथं अनेक लोकांना माहिती आहे. आणि ते करत असताना विधान परिषद मिळणं मी मागितली नव्हती.
ते आणि ज्या दिवशी मला कळलं की असं असं नाव आलंय, ज्यावेळेस पत्र मी पाहिलं असं मला वाटलं की ते व्हॉट्सअपला बरेच फेक मेसेज येतात तसं काहीतरी असेल, पण टीव्हीला आल्यानंतर कळलं की नाही, खरंच माझं नाव आलेलं आहे. त्यामुळं मला इथे बसलेल्या बंधू भगिनींना आवर्जून सांगायचंय की मातंग समाज हा आपल्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये द्वितीय क्रमांकाचा असलेला आपला समाज अत्यंत स्वाभिमानी आणि अत्यंत काय म्हणतो आपण शांत स्वभावाचा, कुठेही अग्रेशन नाही असा समाज आपला आहे. पण या समाजाला आज तागायत कुठल्याही पक्षानं विधान परिषद किंवा राज्यसभा देणे द्यायची हिंमत दाखवली नव्हती, ती भारतीय जनता पार्टीने दाखवली. त्यामुळे भारतीय जनता पार्टी आमचे संयुक्त नेते देवेंद्रजी फडणवीस यांचं खरं कौतुक केलंच पाहिजे. कारण काँग्रेसने अनेक वर्षापासून आपल्या समाजासाठी अनेक गोष्टी करत असताना एक आवाज त्यांना त्या ठिकाणी देता आला नाही, याचं मलाही वाईट वाटतं. पण आज भारतीय जनता पार्टी आणि माननीय देवेंद्रजी फडणवीस सरकारने अनेक गोष्टी केल्या. सगळ्यांना माहिती आहे, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे महाराष्ट्राला माहिती आहे, भारताला माहिती आहे, रशियामध्ये जाऊन त्यांनी काम केलं. पण त्याच रशियामध्ये चार ते पाच दिवस जाऊन त्या ठिकाणी अण्णाभाऊंचं स्मारक उभं करणं आणि अण्णाभाऊंना साता समुद्र पार नेण्याचं काम कोणी केलं असेल तर ते माननीय देवेंद्रजी फडणवीस यांनी केलं. त्याचबरोबर सगळ्यांना माहिती आहे, आपलं सगळ्यांचं दैवत लहुजी वस्ताद साळवे याचं स्मारक झालं पाहिजे ही अनेक दिवसापासूनची इच्छा होती. मला असं वाटतं सिद्धार्थजी, आपण खऱ्या अर्थानं आम्ही नशीबवान आहोत आणि आपणही तेवढेच नशीबवान आहात. कारण का तर लहुजी वस्ताद साळवेंचं स्मारक हे शिवाजीनगर मतदारसंघामध्ये होतं. आणि मला अशोकजी असतील, आमचे अनेक कार्यकर्ते असतील, वेळोवेळी सांगत होते की हे सगळं घडत असताना माननीय सिद्धार्थजी शिरोळे यांचा या ठिकाणी खूप मोठा वाटा आहे, मोलाचं योगदान आहे. कारण प्रत्येक वेळेस त्यांना तिथं सांगितल्यानंतर तिथं येणं, बोलणं आणि त्या ठिकाणी काम करून घेणं एवढं ते करतात. मी त्या अण्णाभाऊ आपल्या लहुजी वस्ताद साळवेंचं ज्यावेळेस स्मारकाचं भूमिपूजन होतं, अनेकांनी सिद्धार्थ भाऊंना सांगितलं की नाही तुम्ही बोललं पाहिजे, तुम्ही बोललं पाहिजे, पण त्यांनी भाषण केलं नाही. मी त्यांना विचारलं का नाही केलं, ते म्हटले की माझी प्रायोरिटी तुमचे समाजाचे नेते आहेत, समाजाचा तुमच्यातला नेता बोलला म्हणजे मी बोललो, त्यामुळे मातंग समाज माझा आहे आणि मी मातंग समाजाचा आहे. त्यामुळे एवढं मोठं दायित्व माननीय सिद्धार्थजी शिरोळे ज्यावेळेस आपल्या समाजासाठी देतात त्यामुळे त्यांचं खऱ्या अर्थानं कौतुक आहे. त्यामुळे अभिमान आहे, आनंद आहे की लहुजी वस्ताद साळवेंचं स्मारक या ठिकाणी होत आहे. आणि आत्ताच मागच्याच आठवड्यामध्ये आमची लहुजी स्मारक समितीतल्या सगळ्या सदस्यांची बैठक झाली आणि सिद्धार्थजींनी त्या ठिकाणी त्यांचं निवेदन सादर केलं. ज्या वेळेस पुण्यामध्ये तुम्ही संचेतीच्या ब्रिजवर एंट्री कराल किंवा पुण्यामध्ये एंट्री कराल त्यावेळेस सगळ्यात पहिलं आपल्याला लहुजींना वंदन करावं लागेल, कारण पस्तीस फुटी त्या ठिकाणी स्टॅच्यू लहुजींचा पहिला महाराष्ट्रातला हा त्या ठिकाणी होतोय, ब्रांचचा स्टॅच्यू होतोय. माननीय अशोक भाऊ लोखंडे आणि मागच्या आठवड्यात आमची बैठक झाली, त्या ठिकाणी हा निर्णय झाला, ते पण शिवाजीनगर मतदारसंघात होत आहे. त्यामुळे त्याचाही आम्हाला अभिमान आहे की भाजप सरकारच्या काळात, महायुती सरकारच्या काळात हे घडलं. सिद्धार्थजी, सगळ्यांना माहिती आहे की अण्णाभाऊ साठे महामंडळाचा मी अध्यक्ष राहिलो.
साडेतीन चार महिनेच मिळाले, पण काँग्रेसच्या काळात ते सर ते साठे महामंडळ बंद पडलं. तीनशे कोटीचं महामंडळ सात वर्ष बंद होतं. एकवीसशे कोटीचं नुकसान आपल्या समाजाला काँग्रेसमुळे भोगावं लागलं, हे आपण विसरता कामा नये. तेच महामंडळ आता चालू करण्याचं काम माननीय महायुती सरकारने आणि मुख्यमंत्री आणि माननीय देवेंद्रजी फडणवीस यांनी केलं. आता एक लाखाची योजना असेल, पाच लाखाची योजना असेल, पंधरा लाखाची थेट योजना नुकतीच येते, तेही काम या ठिकाणी आपल्या सरकारमध्ये केलं जात आहे, याचाही आम्हाला अभिमान आहे. त्यानंतर सगळ्यांची अस्मिता असलेले साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचं यांचं स्मारक असावं या भावनेने आपण चिरागनगरला काम केलं. आता तीनशे कोटी रुपये तिथेही मंजूर झालेत आणि तेही काम आपल्याच सरकारच्या काळामध्ये होत आहे. सिद्धार्थजी, आम्हाला खंत होती की अनेक वर्षापासून आमचे लोक काम करतायत, कोणी पीएचडी होल्डर आहेत, अनेक लोक काम करतायत, पण आमच्या समाजात आज तागायत I S officer नव्हता. आणि ही भावना वेळोवेळी आमच्या समाजाने अनेकांना सांगितली, देवेंद्रजींना सांगितली, माननीय मुख्यमंत्र्यांना सांगितली. आणि म्हणून अण्णाभाऊ साठेंच्या नावानं ट्रेनिंग अँड रिसर्च सेंटर असावं, ज्याला आरटी म्हटलं गेलं, ते चालू करा याची या सरकारने नोंद केली आणि एक ऑगस्ट रोजी आरटीची घोषणा झाली. मला इथे बसलेल्या बंधू भगिनींना त्याचबरोबर महिलांना आवर्जून सांगायचं आहे की आपल्या समाजातले I S officer, tehsildar, collector हे होणं अत्यंत गरजेचं आहे. आता आपण दोनशे जणांची एक बॅच करतोय, ज्याच्यामध्ये ज्या विद्यार्थ्यांना ग्रॅज्युएशन मध्ये जास्त ऐंशी टक्क्यापेक्षा जास्त गुण मिळाले अशा दोनशे विद्यार्थ्यांना आपण या एमपीएससी आणि युपीएससी साठी आरटीच्या माध्यमा माध्यमातून बसवणार आहे, जे दोनशे विद्यार्थी मातंग समाजाचे असतील. मला असं वाटतं येणाऱ्या या पाच वर्षामध्ये या दोनशेतली किमान पन्नास जरी I S officer झाले तरी ती खूप मोठी घटना घडेल. आणि येणाऱ्या काळामध्ये एक ते दोन वर्षामध्ये आपल्याला याच ठिकाणी लहुजी वस्ताद साळवेंचं स्मारक मोठ्या थाटामाटात उभं करायचंय. आज पैसे सँक्शन झालेले आहेत, पण मला असं वाटतं हे पुन्हा एकदा तेवढ्याच मोठ्या जर ताकदीने व्हायचं असेल तर सिद्धार्थ भाऊ तुम्हाला पुन्हा एकदा आमदार व्हावंच लागेल. आणि ते आमदार करण्याचं काम आमचा मातंग समाज शंभर टक्के करेल, कारण तुम्ही आम्हाला फरक समजत नाही, तुम्ही आम्हाला आपलं समजता. त्यामुळे मी आपल्याला अभिवचन देतो, महाराष्ट्र जरी पिंजून काढत असलो तरी इलेक्शनच्या दरम्यान तुमच्यासाठी मी माझ्या प्रत्येकाच्या घरात जाऊन भाकरी खाऊन आपल्याला मत देण्याचं काम मी नक्की करेल. असे अनेक प्रश्न या ठिकाणी खऱ्या अर्थाने केलं. मला आपल्याला आवर्जून सांगायचं आणि सगळ्यांना सांगायचं आहे, खरं तर मातंग समाज असेल किंवा इतर समाज असेल, आपल्याला जर पूर्वीचा काळ पाहिला तर आपल्याला मंदिरात प्रवेश नव्हता. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना पण काळाराम मंदिराच्या इथे त्यांना खऱ्या अर्थानं आंदोलन करावं लागलं. पण आज ह्या सरकारने काय केले तुम्हाला कल्पना आहे का? आज जेजुरी देवस्थानचा अध्यक्ष मातंग समाजाचा, आणि हे फक्त महायुती सरकारच्या काळात घडले. आज ज्या समाजाला मंदिरामध्ये प्रवेश नव्हता त्या मंदिराचा अध्यक्ष मातंग समाजाचा होतोय, हे फक्त महायुती सरकार आणि देवेंद्रजी फडणवीस सरकार यांच्या काळातच होऊ शकतं. त्यामुळे याचं भान ठेवून उद्याच्या इलेक्शनला आपल्याला समोर जावं लागेल. अनेक जण महाराष्ट्रभर फिरत असताना मला म्हणतात की अरे हा समाजासाठी फिरत नाही, हा पक्षाचा प्रचार करतोय. मी पक्षाचा प्रचार करत नाहीये, मी मातंग समाजाच्या अस्मितेचा प्रचार करतोय. जी अस्मिता या सरकारनं आम्हाला दिली, जी मागच्या काळात कधीच झाली नाही, जे आम्हाला मान उंचावण्याचं काम कोणी केलं असेल तर महायुती सरकारने केलं. आणि म्हणून महायुती सरकारने जे जे मातंग समाजाला दिलं, जे जे आपल्याला मिळालं ते सांगण्याचं काम, जागृती करण्याचं काम हे माझं मी आद्य कर्तव्य समजतो. येणाऱ्या काळामध्ये सगळ्यांना कल्पना आहे की एक ऑगस्ट योगायोग झाला आणि सर्वोच्च न्यायालयाचा निकालही त्या दिवशी आला. अबगड आरक्षण त्या दिवशी आपल्याला मिळालं. अबगड आरक्षणामुळे पुढच्या सात पिढ्या आपल्या सुधारणार आहे. वीस वर्षाचा हा संघर्ष आहे. पंजाब वर्सेस देवेंद्र सिंग ही एक ही एक मोठी केस अनेक वर्ष चालली आणि त्याचा निकाल आपल्या बाजूने लागला. येणाऱ्या या महिन्यामध्ये मी आपली कमिटी घेऊन माननीय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांना भेटून या महिन्यातच एक रिटायर्ड सर्वोच्च न्यायालयाचा जज घेऊन याची समिती गठीत करून लवकरात लवकर त्याविषयी निर्णय महाराष्ट्र सरकारने जाहीर करावा याचाही पाठपुरावा मी आपल्या सर्वांसाठी करणार आहे. कारण अबगडाचा निर्णय फक्त मातंग समाजाचा नाहीये, तर चर्मकार समाज असेल, ढोर असेल, मादिगा समाज असेल, मांगरोटी असेल, या सर्वांसाठी तो लागू होणार आहे आणि त्यामुळे आपली पिढी येणारी सुधारणार आहे. त्यामुळे मला असं वाटतं की येणाऱ्या काळात अनेक गोष्टी घडल्या. इथं आमच्या अनेक बहिणी बसलेल्या आहेत की ज्यांनी लाडकी बहीण योजनेचे अनेकांनी फॉर्म भरलेत, भरलेत ना? हात वर करा, किती लोकांनी भरले? बघा, त्या आजींनी पण भरले, आजी पण लाडकी बहीण आहे कोणाची तरी. मी आलेल्या सिद्धार्थजींना विचारलं की आपण किती फॉर्म भरले, तर मला सिद्धार्थजींनी सांगितलं की पंधरा हजार पेक्षा जास्त फॉर्म भरलेत आणि अजून लोक येत आहेत. तर लाडक्या बहिणींनो, पहिला हप्ता आलाय, दुसरा हप्ता येणार आहे, तिसरा येणार आहे आणि चौथा, पाचवा, सहावा यायचा असेल तर परत एकदा सरकार यावं लागेल, नाही तुमचा हप्ता बंद होऊन जाईल. त्यामुळे आपल्याला येणाऱ्या काळामध्ये ज्या ज्या गोष्टी मिळाल्या त्या महायुती सरकारच्या काळात मिळालेल्या आहेत, त्यामुळे आपल्याला भान ठेवून काम करावं लागणार आहे. मला या ठिकाणी आवर्जून सांगायचंय की आज मी जरी शिक्षण संस्था चालक असलो तरी माझी संस्था छोटी आहे. सिद्धार्थजी, या ठिकाणी अनेक संस्था आहेत, पण पारंपरिक जर आपण संस्था पाहिल्या, खास करून मराठवाडा विदर्भ परिसरामध्ये, तर काँग्रेसच्या अनेक लोकांच्या संस्था मोठ्या मोठ्या संस्था आहेत. आणि एक देवेंद्रजी फडणवीस मुख्यमंत्री असताना त्यांनी एक अत्यंत चांगला निर्णय केला, तो पोहोचवणं माझं काम आहे तुमच्यापर्यंत. या संस्थांमध्ये एससीच्या मुलांना एससीच्या मुलांना स्कॉलरशिप मिळायची आणि ती स्कॉलरशिप थेट संस्थेच्या अकाउंटला जायची. याच्यामध्ये अनेक म्हणजे चाळीस जर एससीची मुलं आली तर त्या ठिकाणी शंभर दाखवली जायची आणि शंभर मुलांचं एससीच्या मुलांचं मानधन स्कॉलरशिप घेतली जायची. पण माननीय फडणवीस सरकारने एक निर्णय आणला, एससीच्या मुलांची स्कॉलरशिप संस्था चालकाच्या अकाउंटवर जमा करण्याऐवजी ती थेट एससीच्या मुलाच्या अकाउंटला जमा केली गेली आणि त्यातनं खऱ्या अर्थानं एससीचा मुलगा शिकू लागला.
Majha India news, Bharat Ratna Pandit Bhimsen Joshi कला मंदिर, औंध, पुणे.